मिरज शासकीय महाविद्यालय आणि रुग्णालय येथून तीन दिवसाचे पुरुष जातीचे नवजात अर्भक चोरीला गेल्याची घटना शनिवारी दुपारी घडली होती. प्रसूती विभागातून अज्ञात महिलेने डोस देण्याच्या बहाण्याने अर्भक चोरून नेले होते. या प्रकरणी सर्वत्र खळबळ उडाली होती. या प्रकरणी महात्मा गांधी चौकी पोलिसांनी तासगाव तालुक्यातील सावळज येथून महात्मा गांधी चौकी पोलिसांनी चोरी करणाऱ्या महिलेला अर्भकासह ताब्यात घेतले आहे. कविता समाधान आदलर, वय अडोतीस, राहणार कोळे, तालुका सांगोला ही महिला तीन दिवसापूर्वी मिरज शासकीय रुग्णालयात प्रसूत होऊन त्यांना मुलगा झाला होता. सिझेरियन प्रसूती झाली असल्याने आलदार यांच्यावर वार्डात उपचार सुरू होते. शनिवारी कविता अलदर या बाळाला सोबत घेऊन झोपल्या असताना तेथे आलेल्या अज्ञात महिलेने बाळाला डोस द्यायचा असल्याचे सांगून उचलून घेऊन गेली. मात्र बाळ परत आले नसल्याने तासाभरात नंतर शोधाशोध सुरू झाली. बाळाला कोणताही डोस द्यायचा नसताना चोरीच्या उद्देशाने अज्ञात महिलेने हा प्रकार केल्याचे निष्पन्न झाले. या प्रकारामुळे रुग्णालयातील कर्मचाऱ्यांची धावपळ उडा- उडाली होती. रुग्णालयातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये संशयित महिलेचे चित्रण झाले आहे. पोलिसांनी सीसीटीव्ही चित्रण पाहून महिलेचा शोध सुरू केला होता. त्यानुसार सोमवारी सदरची महिला तासगाव तालुक्यातील सावळज या ठिकाणी असल्याने समजले. महात्मा गांधी चौकी पोलिसांनी त्या ठिकाणी छापा टाकून सदर महिलेला त्या बाळासह ताब्यात घेतले. सदरचे बाळ कोणत्या हेतूने चोरी करण्यात आले आहे याचा पोलीस शोध घेत आहेत.